नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, कुंकवाचा धनी ग, सावळा हरी मनी ग, कुंकवाचा धनी ग, सावळा हरी मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. तुळशी हाराच्या माळा गळी, केशरी गंध शोभे बाळी, तुळशी हाराच्या माळा गळी, केशरी गंध शोभे भाळी, केशरी गंध शोभे भाळी. कानडा हरी लई बाई आहे गुणी ग, कानडा हरी लई बाई आहे गुणी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. करकटेवर ठेवून उभा, साद घाली ते चंद्रभागा, करकटेवर ठेवून उभा, साद घाली ते चंद्रभागा, साद घाली ते चंद्रभागा. त्यांनी थाटला संसार पंढरीच्या राणी ग, त्यांनी थाटला संसार पंढरीच्या राणी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. रुक्मिणीचा श्रीरंग भक्तांचा तो पांडुरंग. रुक्मिणीचा श्रीरंग भक्तांचा तो पांडुरंग, भक्तांचा तो पांडुरंग. कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग, कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. कुंकवाचा धनी ग सावळा हरी मनी ग, कुंकवाचा धनी ग सावळा हरी मनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.